नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना 1 नोव्हेंबर भागामध्ये मंदाकिनी पैसे लपवते आणि सुष्मिता बघते आणि मग काय होते, चोरावर मोर. तर घडतं असं, चुडा भरायचा असतो पण मंदाकिनीचा काय पत्ता नसतो. आता स्वानंदी फोन करते आणि मनात म्हणते, कुठे गेली असेल बरं आई, घरामध्ये सगळेच जमले आणि हिचाच पत्ता नाही. इकडे नीलमने मंदाकिनीला खोट्या बांगड्या दिलेल्या असतात, त्यामुळे मंदाकिनी निश्चिंत होऊन म्हणते, माझा तर प्रॉब्लेमच सुटला. मलिका मॅडम किती चांगले आहेत ना. आता घरी जाते आणि चुडा भरण्यासाठी ह्या बांगड्या स्वानंदीला देते. बाई गं, आता लग्नासाठी पैसाच पैसा. आता मंदाकिनी घरी येते, सगळेच वाट बघत असतात. सुष्मिता म्हणते, आई ती सोन्याची बांगडी. मंदाकिनी म्हणते, हो हो आहे ना. अगं स्वानंदीच्या घरच्यांनी बघ किती सोन्याच्या बांगड्या दिल्या. ते आता पर्समधून बांगड्या काढते आणि सुष्मिता म्हणते, वाव. अर्चना म्हणते, मज्जा आहे एका पुरीची. स्वानंदी म्हणते, काहीतरी तुझं आई, एवढं नको आहे मला. मंदाकिनी म्हणते, काय गं स्वानंदी, सासर एवढं हौशी मिळालं, आता दिल्याचे तर घाल की. चुडा तर भरला जातो, पण रात्री मात्र संधी साधून मंदाकिनी पैसे लपवत असते. ती देवाच्या मागे पैसे लपवते आणि मागे बघते तर सुष्मिता उभी असते. तिला बघून मंदाकिनीच्या काळजाचा ठोकाच चुकतो. सुष्मिता म्हणते, इतके पैसे कुठून आणलेस तू? मंदाकिनी म्हणते, ते मी तुला काय करायचं गं? हे बघ, फालतू प्रश्न विचारलेले मला अजिबात आवडत नाही. आणि स्वानंदीच्या लग्नासाठी मी गोळा केले होते. पण मंदाकिनी खोटं बोलते हे सुष्मिता ओळखते. ती निघून गेल्यानंतर सुष्मिताला फोन येतो. तो मुलगा म्हणतो, तुझं शॉर्ट होतं की नाही पैशाचं? हे बघ, नसेल होत तर सांग, दुसऱ्या पण मुली आहेत आणि ते वाटेल तेवढे पैसे द्यायला तयार आहेत. सुष्मिता घाबरून म्हणते, फक्त आज रात्रीपुरतं थांब, मी पैसे रेडी ठेवते. फोन ठेवल्यानंतर तो मुलगा हसतो आणि मान हलवतो. आता सुष्मिता बघते घरातील सगळेच झोपलेले असतात. ती आता एक बॅग घेऊन जाते आणि देवामागचे पैसे काढते. मागे बघत हॉलमध्ये येते तर स्वानंदी बसलेली असते आणि ती तिच्याकडं रोखून बघत असते. आता मात्र सुष्मिता जाम हादरते आणि म्हणते, ताई तू इथे? स्वानंदी विचारते, कुठे चाललीस? ती म्हणते, नाही म्हणजे ते आपलं. स्वानंदी म्हणते, हातात काय आहे? सुष्मिता म्हणते, काहीच नाही. स्वानंदी पुन्हा मोठ्या आवाजात विचारते, सुश हातात काय आहे? आता सुष्मिता सांगते, पैसे. स्वानंदी म्हणते, एवढे पैसे कुठून आणलेस? आता सुष्मिता ततमय करायला लागते. स्वानंदी पुन्हा मोठ्या आवाजात विचारते, हे पैसे कुठून आणलेस? ती सांगते, मी नाही, आईने आणले. आता मात्र स्वानंदी जाम हादरते आणि म्हणते, आईनी एवढे पैसे कुठून आणले? म्हणजे चुडा भरायच्या वेळेस आई गायब होती ती या पैशासाठी?
पण एवढे पैसे आईने कुठून आणले असेल? निलिमा घरी जाते आणि मलिकाला खुणवते. मलिका सगळ्यांना म्हणते, मला नाही वाटत ती बाई बांगड्या ठेवेल. आजीला म्हणते, आई मी तुम्हाला सांगते ना, ती नक्कीच त्या बांगड्या विकणार आणि खोट्या बांगड्या स्वानंदीला घालणार. आजी म्हणते, मलिका तुझं पण काहीतरी असं का करतील त्या? मलिका म्हणते, ती बाई पैशासाठी काहीही करू शकते. ठीक आहे आई, तुम्हाला खोटं वाटतं ना, आपण स्वानंदीच्या सोन्याच्या बांगड्या पुन्हा एकदा चेक करूया. आदिरा म्हणते, मॉम तुझं झालं का सुरू? तुला माझ्या घरच्यांबद्दल काय प्रॉब्लेम आहे मला तेच कळत नाही. आता बघूया सुष्मितामुळे मंदाकिनीचं भांडं फुटतं की नाही. तुम्हाला काय वाटतं, स्वानंदीने त्या बांगड्या परत आणून मलिकाला तोंडावर पाडायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.